या प्रकरणी पोलिसांनी स्वतः आरोपी सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक आता रवाना झाल्याची माहिती आहे. पुणे आणि अहिल्यानगरमध्ये पोलिसांचं हे पथक रवाना झालंय. आरोपी सतीश भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलंय.
काल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये एका माणसाला चार ते पाच लोक मारहाण करत होते बॅटच्या साहाय्याने. त्यावरून आम्ही सदर घटनेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामधील घटनास्थळ आम्हाला निश्चित होऊ शकलं नाही. परंतु सदरचा व्हिडिओ हा शिरूर कासार हद्दीतला असल्याची सगळीकडे चर्चा होत असल्याने, तसेच त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती सतीश भोसले नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर मारहाणीच्या या व्हिडिओ नंतर सतीश भोसलेचे अनेक प्रकार प्रताप समोर आलेले आहेत. कारमध्ये नोटांचं बंडल फेकतानाचा त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. तर एका व्हिडिओमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री करताना दिसतोय. एका व्हिडिओत अलिशान गाड्यांचा ताफा त्याच्या बरोबर तो दिसतोय. या क्षणाची हे व्हिडिओज आपण पाहतोय स्क्रीनवरती. एका व्हिडिओमध्ये तो गाडीमध्ये पैशांचं बंडल फेकताना पाहायला मिळतोय. दुसऱ्या व्हिज्युअलमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री घेतोय, तर दुसऱ्या व्हिज्युअलमध्ये तो गाड्यांच्या ताफ्यासोबत दिसतोय. तर आपण या क्षणाची महत्त्वाची अपडेट पाहतोय. मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सतीश भोसलेचा समोर आला होता आणि त्यानंतर आता आता त्याचे नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. कारमध्ये नोटांचं बंडल फेकतानाचा एक त्याचा व्हिडिओ समोर आला होता, त्यानंतर हेलिकॉप्टरचा व्हिडिओ आणि आता या व्हिडिओमध्ये तो नोटा उडवताना देखील पाहायला मिळतोय. एका व्हिडिओमध्ये तो हेलिकॉप्टरमधून एंट्री करतोय. तर हा सतीश भोसले हा सामान्य कार्यकर्ता आहे की कोणी डॉन आहे हा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा भाजप आमदार धसांचा कार्यकर्ता आहे. दरम्यान मारहाण करणारा सतीश भोसले भाजपचा भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरील पदाधिकारी असल्याचं उघड झालंय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भोसले समोर आलाय आणि हा व्हिडिओ अडीच वर्ष जुना आहे. छेडछाडीच्या कारणातून मारहाण केली होती असं स्पष्टीकरण या भोसलेनं दिलंय.
अरे बापा रे, अरे बापा रे,
जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते दोन अडीच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस त्या अवस्थेत ते सांगत होते मला मला अत्यंत खूप वाईट वाटलं आणि मला ती परिस्थिती पाहून मला पोलीस स्टेशनला जाण्यापुरता वेळ भेटला नाही. एखाद्याच्या आई बहिणीची छेड काढल्यानंतर जर माणूस समोर गुन्हेगार दिसतोय आणि त्याला जर कायद्याच्या चौकटीत उभा केला शंभर टक्के न्याय मिळेल, पण तो राग मला त्यावेळेस अनावर झाला नाही आणि त्या रागापोटी मी त्याला मारलं गेलं. जरी मी त्याला मारला असेल तर मी शंभर टक्के चुकलो, मी माफी मागतो.
तर सुरेश धस यांच्या कार्यकर्त्याने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता धसांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. सतीश भोसलेच्या कृत्याचं समर्थन करत नाही, त्याच्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे असं सुरेश धस म्हणाले.
ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे. मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
तर सतीश भोसले उद्या वाल्मिक कराड होईल असा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय. तसंच फडणवीसांनी स्टेटमेंट देण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. जर फडणवीसांनी स्टेटमेंट दिलं नाही तर उद्या दमानिया विधान भवनाबाहेर ठिय्या आंदोलन करणार आहेत.
जालना आणि सतीश भोसले याच्यावर त्यांचे काय विचार आहेत करणे दो सगळेच्या सगळे व्हिडिओ मी मुख्यमंत्र्यांना देखील पाठवले आहेत आणि आज अधिवेशनात त्यांनी याच्यावर भूमिका घ्यावी, नाहीतर उद्या सकाळपासून अधिवेशनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी तिथे अधिवेशनाच्या बाहेर बसून याच्यावर ऍक्शन डिमांड करणार आहे. आणि जोपर्यंत ती मुख्यमंत्री देणार नाही, कारण महाराष्ट्राला आता दिशा देण्याची गरज आहे, हे गंभीरतेने घेण्याची गरज आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्री घेणार नाही मी तिथे ठिय्या देऊन बसणार आहे असं मी आज जाहीर करते.
आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो आता दमानिया यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला. आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येते, सरपंच देशमुख हत्येसंदर्भातली ही बातमी आहे. हत्येपूर्वी सरपंच संतोष देशमुख मारेकऱ्यांकडे याचना करत होते, माझे हातपाय तोडा पण मला लेकरांसाठी सोडा. मारेकऱ्यांनी कसलीही दयामाया या ठिकाणी दाखवली नाहीये. त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अतिशय धक्कादायक माहिती आरोपपत्रातून समोर आली आहे.
तर आपण पाहतोय, माझे हातपाय तोडा मात्र माझ्या लेकरांसाठी मला सोडा. सरपंच संतोष देशमुखांनी नराधम मारेकऱ्यांना याचना केली होती, विनवण्या त्यांच्याकडे केल्या होत्या. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटेची देशमुखांना मारहाण त्यांनी केली होती. तर देशमुखांनी याचना करूनही मारेकऱ्यांनी मात्र त्यांना सोडलं नाही. क्रूर अत्याचार करून सरपंच संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. तर बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वात मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी त्यांचा प्रचंड छळ करण्यात आला होता. संतोष देशमुखांचा छळ मारेकऱ्यांनी मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला होता. एकदा नाही तर तब्बल चार वेळा आरोपींनी व्हिडिओ कॉल्स केला असल्याचं देखील आता समोर आलंय. मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करणारा फरार आरोपी कृष्णा आंधळेच होता. तर कृष्णा आंधळेने चार वेळा हा व्हिडिओ कॉल केल्याचं समोर आलंय. तर आपण पाहतोय नऊ डिसेंबरला पाच वाजून चौदा मिनिटे चव्वेचाळीस सेकंदांनी हा कॉल पहिला कॉल करण्यात आला होता, ज्याचं ड्युरेशन होतं सतरा सेकंद आणि दुसरा कॉल हा पाच वाजून सोळा मिनिटे पंचेचाळीस सेकंदांनी करण्यात आला होता, त्याचं देखील कॉल ड्युरेशन हे सतरा सेकंद इतकं होतं. तर तिसरा कॉल पाच वाजून एकोणीस मिनिटांनी करण्यात आला होता, ज्याचं कॉल ड्युरेशन होतं दोन मिनिटं तीन सेकंद आणि चौथा शेवटचा कॉल करण्यात आला होता पाच वाजून सव्वीस मिनिटे वीस सेकंदांनी, ज्याचं कॉल ड्युरेशन होतं दोन मिनिटे चव्वेचाळीस सेकंद. तर मारहाण करणाऱ्यांनी तीन वेळा मोबाईल तोंडाजवळ नेऊन संतोष देशमुखांचा चेहरा दाखवला होता. सरपंचांच्या चेहऱ्यावरील जखमांमधून येणारं रक्त कृष्णा आंधळेनं दाखवलं होतं. तर हाच तो मस्साजोगचा सरपंच जो सुदर्शन भैयाला आणि आपल्या पोरांना आडवा आला. वाघ्या लई मारला आहे असं एकाने कृष्णा आंधळेला सांगितलं. तर कॉलवर कृष्णा आंधळेचं काय बोलणं झालंय आपण पाहतोय. आता बस करा, सरपंचाला मारायचं अशी कृष्णा आंधळेची सूचना होती. आणि आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. भैयाजी जोशींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. मुंबईची एक भाषा नाही तर मुंबईच्या अनेक भाषा आहेत, त्यामुळे मुंबईमध्ये येणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं नाही, असं विधान भैयाजी जोशी यांनी केलं होतं. त्यावरून ठाकरेंनी भैयाजी जोशींवर हा निशाणा साधला.
भाषेमध्ये चालू आहे.
याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे, खाऊसुक आहे असं वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं, भैयाजी भैयाजी काय करतायत, भैयाजी जोशी हा चिल्लर माणूस आहे. मग एक तर त्यांनी तो चिल्लर म्हणून जाहीर करावा, नाहीतर या चिल्लरचा काय बंदा रुपया असतो त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही. आणि नाहीतर मग त्यांनी सांगावं की संघाचा आणि भाजपचा छुपा एजेंडा आहे. एकतर कारवाई करावी, नाहीतर हे जे काय पाप आहे हे त्यांनी मान्य करावं.
आणि यावर आता राज ठाकरे यांनी देखील भाष्य केलंय. तुमचं वाक्य मराठी माणूस विसरणार नाही असा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भैयाजी जोशींना दिला. भैयाजी जोशी यांच्या या वक्तव्याच्या माध्यमातून काय चाललंय हे समजण्या इतका मराठी माणूस दूधखुळा नाही असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही असं वक्तव्य भैयाजी जोशी यांनी केलं होतं. तर जोशींच्या या वक्तव्यावर राज ठाकरे देखील भडकले. तर मराठी माणूस हे वक्तव्य विसरणार नाही जोशी बुवांनी लक्षात ठेवावं. राजकीय हेतू असल्याशिवाय हे वक्तव्य होणं नाही. काड्या घालून नवा संघर्ष उदयाला आणत आहात. एम एम आर मधील विकास त्यामागील राजकीय हेतू न समजण्या इतकी मराठी जनता दूधखुळी नाही. भाजप राज्याच्या अस्मितेला प्राधान्य देत निषेध नोंदवणार का असा सवाल राज ठाकरे यांनी विचारला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधानसभेत देखील पडसाद उमटलेत. विधानसभेत भास्कर जाधवांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राची भाषा मराठीच असून प्रत्येकाला मराठी यायलाच हवी असं उत्तर दिलंय. मात्र त्यानंतर याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरे आणि नितेश राणेंमध्ये जोरदार खडाजंगी झाली आहे.
दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या या मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण खूप मोठ्या प्रकारचा सन्मान वजा विदो उदो उदो कार्यक्रम वगैरे आपण सगळे करतोय. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये अशा पद्धतीनं मराठी भाषेचा अपमान करणं, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला जाणून घ्यायचं आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
आणि आता या वादानंतर भैयाजी जोशींनी सारवासारव देखील केली आहे. माझ्या विधानाचा गैरसमज झाला, मुंबईची भाषा मराठीच असून भाषेमुळे कधीच प्रश्न निर्माण होत नसल्याचं भैयाजी जोशी म्हणाले.
मुंबई में भी विविध भाषी लोग रहते ही हैं, इसलिए स्वाभाविक रूप से अपेक्षा रहती है कि वो भी आकर यहाँ पर मराठी सीखे, मराठी समझे, मराठी पढ़े. इसका आग्रह रहना ही चाहिए, क्योंकि हर एक राज्य की अपनी वो एक पहचान है.
आणि आता वळतोय एका राजकीय बातमीकडे. रायगड पालकमंत्री पदावरून शिंदे गट आणि अजित पवार गटात कोल्ड वॉर पाहायला मिळत आहे. पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नाही म्हणून ते आरडाओरडा करतात असं सुनील तटकरे यांनी म्हटलं होतं. तर आता थर्ड अंपायरनं पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे असं म्हणत शिंदे सेनेच्या महेंद्र थोरवे यांनी पलटवार केला.
पटत नसतो, मग चालतात तुम्ही आम्हाला परत एकदा पाहिजे. म्हणजे स्लो सबंध अख्खं स्टेडियम बघताय आणि अख्खं जग बघत आहे. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती. तो भडक डोक्याचा, मग सगळे खेळाडू पण भडक डोक्याचे, मग त्या सामन्यातच वाटोळं होतं. म्हणून कॅप्टन कूल, त्या कॅप्टन कूल नंतर दुसरा कॅप्टन कूल कोण आहे तर तो ऋतुराज. बाबा रे, पंचांचा निर्णय, एकदा निर्णय घेतला अपील करा, एका मर्यादेमध्ये अपील करा, बस बाकी काय नाही.
तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपली बदनामी थांबवावी अशी मागणी पीडित महिलेनं केली आहे. अन्याय सहन न करता आपण लढणार आहोत, या संदर्भात राज्यपालांना भेटणार असल्याचं देखील या महिलेनं म्हटलंय. तर पीडित महिलेशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओमकार कदम यांनी.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर काही गंभीर आरोप झालेले आहेत. एका महिलेने ते आरोप केलेले आहेत.
त्याची कोर्टाने असं साक्ष झाली आणि मग हे असं नाही, मी केस मागे घेतली म्हणून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्याला असं सोडलेलं नाहीये. माझ्याकडे मी का जर हे करत नाही तर माझ्याकडे दोन पर्याय आहेत की एकतर हा अन्याय सहन करणे किंवा मग बदनामीला सामोरं जायचं नसेल तर मग कुटुंबासह आत्महत्या करणे. मग मी काय करावं? प्रश्न आहे माझा की मी काय करावं मग. आणि त्यासाठी मग मी ठरवलेलं आहे की मी आत्महत्या नाही करणार, मी अन्याय, माझ्यावर अन्याय झालाय त्यासाठी मी लढणार आणि मी उपोषणाला बसणार. मी त्या त्यांची पण गाठ घेणार आहे त्या संदर्भात राज्यपालांची, आणि त्यांनाही सांगणार आहे की मी अशी अशी, आणि हे हे किती दिवस मी सहन करायचं, अजून किती वर्ष मी सहन करायचं. माझी मागणी फक्त एवढीच आहे की माझी बदनामी थांबली पाहिजे. आणि हे तो जाणून बुजून करतोय, तो दोन हजार सोळा एफ आय आर केल्यापासून आजपर्यंत तो करतोय, ते थांबलं पाहिजे. बाकी त्याचा राजीनामा घ्या, त्याला काही करा, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
तर दुसरीकडे मंत्री जयकुमार गोरेंनी खासदार संजय राऊत, आमदार रोहित पवार आणि एका यूट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग दाखल केला. आपल्या विरोधात षडयंत्र रचल्याचा आरोप गोरेंनी केला.
या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, अशा पद्धतीचं अर्ज देणं, अशा पद्धतीचं प्लॅन करणं, राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही, अशी चौकशी अध्यक्ष महोदय याची, मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे. माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या संदर्भातली चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चार चाकी वाहनानंतर आता ज्यांच्या गावा नावामध्ये बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणी त्याच आहेत का याची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन त्याची खात्री केली जाते. दरम्यान पडताळणी पूर्ण झाल्यावरच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्रित हप्ता मिळणार. आणि आता बातमी आहे पुण्यामधून. स्वारगेट बलात्कार प्रकरणात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे हा पोलिसांचा गणवेश घालून एसटी स्थानकाच्या आवारात फिरत असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. पोलिसांचा गणवेश घातलेले गाडेचे फोटो देखील आता पोलिसांच्या हाती लागले आहेत. गाडेच्या ओळखीचा एक जण पिंपरी चिंचवड पोलीस दलामध्ये कार्यरत असून त्यानं त्याचा गणवेश घेऊन फोटो काढले होते. तर तो त्या पोलीस बनवून अनेकांना त्याने गंडाही घातलाय.
तर आपण पाहतोय स्वारगेट या ठिकाणी झालेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याचा मोबाईल शोधण्यासाठी आता पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचं पथक पुन्हा एकदा गुनाटमधील शेतामध्ये जाणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. या प्रकरणात आरोपीच्या मोबाईलमध्ये आणखी काही महत्त्वाचे पुरावे मिळू शकतात अशी खात्री देखील पोलिसांना आहे. मात्र गाडेचा मोबाईल अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. तर गाडेने आपला फोन हा गुनाट गावातील शेतामध्ये फेकल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे गुन्हे शाखेचं पोलीस पथक त्या परिसरामध्ये जाऊन मोबाईलचा शोध घेणार आहे. तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी सरकारकडून हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. ठा-, ठाणे सत्र न्यायालयानं अध्यक्ष क्षणाची महत्त्वाची बातमी, ठाणे सत्र न्यायालयानं अक्षय शिंदेच्या कोठडीतील मृत्यूसाठी पाच पोलिसांना जबाबदार ठरवलं होतं. मात्र पोलिसांवर गुन्हा दाखल न करण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम आहे. पोलिसांवर गुन्हा दाखल करणार की नाही असा सवाल आता हायकोर्टानं विचारला होता. आणि आता वळतो पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकावणारा प्रशांत कोरटकरचा मोबाईल आणि सिम कार्ड नागपूर सायबर पोलिसांनी पोलिसांकडे सादर केलंय. तर इन कॅमेरा पंचनामा करून पोलिसांनी मोबाईल आणि सिम कार्ड ताब्यात घेतलाय. आवाजाच्या तपासणीसाठी दोन्ही वस्तू आज फॉरेन्सिक अधि-, अधिकाऱ्यांकडे दिल्या जाणार आहेत. कोर्टानं कोरटकरला अकरा मार्च पर्यंत अंतरिम जामीन दिलाय. तर त्या दिवशी होणाऱ्या सुनावणीत पोलीस त्यांचं म्हणणं सादर करणार आहेत. मराठवाड्यातल्या जलजीवन मिशन योजनेवर खुद्द पाणी पुरवठा मंत्र्यांनीच उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. साम टीव्हीने जलजीवन योजनेच्या घोटाळ्याचा भांडाफोड केला होता आणि त्या संदर्भात प्रश्न विचारला असता मंत्री महोदयांनाच घोटाळ्याची माहिती नसल्याचं दिसून आलंय.
मंत्री गुलाबराव पाटील आपल्यासोबत आहेत. जलजीवन योजना जी मराठवाड्यासाठी दुष्काळमुक्त करण्यासाठी आणली होती त्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं एक अहवाल आलाय.
अहो तुम्ही असं कुठे आहे का तुमच्याकडे चार पाच काही आहे का?
एक या संदर्भातला साम सर कामं निकृष्ट दर्जाची आहेत,
आहे का काही? द्या ना माझ्या तुमच्याकडे काही आहे का असं आहे का काही?
साम टीव्हीने रिपोर्ट केला, यामध्ये निकृष्ट दर्जाची काम.
अरे टाकू द्या ना अरे माझ्याकडे एक तासाची चर्चा लावू ना आपण. हे काय दोन मिनिटावर बोलायचा विषय नाही.
तुम्ही चौकशी याबाबत काही तपास करणार का? चौकशीचे आदेश द्या.
तुम्ही मला यादी द्या, कुठे असा प्रॉब्लेम असेल तर मी त्याची चौकशी करेल. ठीक आहे.
अनेक ठिकाणी पाईप फक्त टाकण्यात आले.
अरे बाबा तू दे ना, असं नाही चालत ना राजा. ती मराठवाडा छोटासा आहे का? कुठल्या स्पेसिफिक तक्रारी आहे त्या जर दिल्या तर मी त्याची चौकशी लावेल. याचा आडलेला सारखा विचार काही
अ, या ठिकाणी अ, ज्या पद्धतीचं मराठवाड्यामध्ये जलजीवन अ, योजनेमध्ये जो घोटाळा झालेला आहे, ज्या पद्धतीचे निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत त्याबाबतची माहिती आम्हाला द्या आणि त्याबाबत आम्ही चौकशी करू, अशा पद्धतीचं या ठिकाणी अ, उत्तर हे मंत्री गुलाबराव पाटलांनी दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सह गिरीश कांबळे, Saam TV, मुंबई.
आणि आता घेऊयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा.
फूलों का है कहना, एमिस्टार ही लेना.
हमी भावाने खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री नाफेडने सुरू केली आहे. देशातील सोयाबीनचे भाव पुन्हा सरासरी दोनशे रुपयांपर्यंत कमी झालेत. नाफेडने ज्या भावात सोयाबीन विकलं त्याच भावात प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनची खरेदी केली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीनला केवळ तीन हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. नांदेड जिल्ह्यात गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. त्यासाठी हार्वेस्टर मशीनला प्राधान्य दिलं जात आहे. एकीकडे हरभरा काढणी सुरू आहे तर दुसरीकडे हार्वेस्टर मशीनने कमी वेगात गहू काढणी होते. अर्ध्या तासात एक एकर गहू काढला जात असल्याचं समोर येत आहे. नांदेडमध्ये हळद काढणीला सुरुवात झाली आहे. यावर्षी अतिवृष्टीमुळे हळदीवर अनेक रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या लाल कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक वाढली आहे. अन्य राज्यांमध्ये तेथील कांदा बाजारामध्ये नसल्याने नाशिकच्या कांद्याला सरासरी तीन हजारांचा दर मिळाला होता. मात्र काही दिवसात कांद्याच्या दरात घसरण होऊन तो तेवीसशे रुपयांवर आलाय आणि आज तर कांद्याचे भाव हे दोन हजार वर घसरले आहेत. अलिबागचा गुणकारी पांढरा कांदा बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाला असून यंदा चांगलाच भाव मिळतोय. चारशे रुपयांना कांद्याच्या माळेची विक्री होते. विशेष म्हणजे ग्राहक भाव न करता कांदा खरेदी करताना पाहायला मिळत आहे. नवी मुंबई बाजारात कारल्याची आवक सुधारली असून चांगला भाव मिळतोय. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. कारल्याची आवक आणखी काही दिवस कायम राहील असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला. नंदुरबार जिल्ह्यात यंदा मिरची पिकात फारसा नफा झालेला नाहीये आणि त्यात आता उष्णता वाढत असतानाच पीक अंतिम स्थितीमध्ये आहे. जिल्ह्यामध्ये यंदा पीक लागवड अधिक होती. जून पासून लागवड सुरू झाली होती आणि अनेकांनी पीक काढल्याची माहिती आहे. बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये उन्हामुळे मोसंबीवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यावर काळे चट्टे पडत असल्याने चांगल्या दर्जाच्या मोसंबीच्या तुलनेत टनामागे या मोसंबीचा दर आठ हजार रुपयांनी घसरलाय.
हिंगोलीत यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात संत्र्याच्या बागा फुलवल्यात. मात्र जमिनीतील पाण्याचा साठा आटत चालल्याने बागा सुकत चालल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी सरकारकडे केली आहे. मराठवाड्यातील केशर आंब्यांची चव विदेशी नागरिकांनी नागरिकांना चांगलीच भावलेली दिसते, कारण राज्यभरातील नऊ हजार चारशे एकोणसाठ आंबा बागांची यावर्षी कृषी विभागाकडे नोंदणी झाली आहे. तर मराठवाड्यातील सुमारे पंधराशे आमरायांचा समावेश असून त्यातून पन्नास हजार मेट्रिक टन केशर आंब्यांची युरोप आणि अमेरिकेला निर्यात होण्याचा अंदाज आहे. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही कधी पैशांचा पाऊस पाहिलाय का? एका रस्त्यावर चक्क पैशांच्या नोटा लोक गोळा करताना पाहायला मिळत आहेत आणि तसा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. मात्र खरंच पैशांचा पाऊस पडलाय का याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळी काय सत्य समोर आलं तुम्हीच पहा.
रस्त्यावर पडत असलेले पैसे गोळा करण्यासाठी सुरू असलेली ही धावाधाव. आपल्याला जास्त पैसे मिळावेत म्हणून बघा कशी झुंबड उडाली आहे. दोनशेच्या नोटांचा पाऊस. नोटा गोळा करण्यासाठी लोकांची गर्दी. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? नोटांचा पाऊस पडला तर त्या गोळा करायला कुणाला आवडणार नाही. पैसे हे सगळ्यांनाच हवेसे असतात, म्हणूनच पैसे पडताना दिसले आणि पैसे गोळा करायला गर्दी जमा झाली. बघा कसे हे लोक पैसे गोळा करण्यासाठी धावाधाव करतायत. मात्र हे पैसे कुठून पडतायत? हा पैशांचा पाऊस असल्याचा दावा करण्यात आलाय. फक्त पैसे खाली पडत असतानाचाच व्हिडिओ व्हायरल करून हा दावा केल्यामुळं अनेकांना प्रश्न पडलाय की खरंच पैशांचा पाऊस पडतो का? पैशांचा पाऊस पडत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग हे पैसे कुठून आले? हा व्हिडिओ कुठला आहे? हे पैसे खरे आहेत की खोटे? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्यामुळे या व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. पैशांचा पाऊस पडतो ही अंधश्रद्धा आहे. नोटा उडवणारा हा युट्यूबर उत्तर प्रदेशातला आहे. वाढदिवस असल्यानं ब्रिजवरून त्यानं नोटा उडवल्या.
दोनशेच्या नोटा जमा करण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. युट्यूबर असल्यानं या तरुणानं लाईक्स आणि व्ह्यूज वाढावेत म्हणून त्यानं हा प्रकार केल्याचं बोललं जातंय. आधी त्यानं बर्थडेचा केक कापला आणि त्यानंतर उड्डाण पुलावर चढून दोनशे रुपयांच्या नोटा उडवल्या. त्यामुळं आमच्या पडताळणीत पैशांचा पाऊस पडत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.